नमस्कार मित्रांनो, मी shivam dudhane तुमच्या सर्वांचे या चॅनलवरती स्वागत करतो. गेल्या दोन दिवसांपासून एक जे आहे बातमी सर्वत्र येत आहे की पुण्यामधील कोथरूड येथे तीन दलित महिलांवरती पोलिसांकडून शारीरिक अत्याचार आणि त्यानंतर मानसिक छळ करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की नेमकं ते काय घडलं आणि त्यामध्ये काय आहे, काय तथ्य आहे. तर बातमी अशी आहे की आता नेमकंच जे आहे ताजी बातमी म्हणलं तर हगवणे प्रकरण जे आहे पुण्यामधील ते चालूच होतं की हे कालचं प्रकरण जे आलंय समोर की सासरवाडीमध्ये छळ होत असल्यामुळे ती मुलगी तिच्या मैत्रिणींच्या रूमवरती राहायला आली, तर पोलिसांनी तिथे जाऊन तिला व तिच्या मैत्रिणींना तिघींना ताब्यामध्ये घेतले. कोणतेही वॉरंट नसताना त्यांना ताब्यात घेऊन जवळपास सकाळी दहा ते संध्याकाळ रात्री साडेतीन वाजेपर्यंत त्यांना ठेवले. म्हणजे एकूण जवळपास साडेसतरा तास त्यांना तिथं पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं. तरी त्यांनी त्यांच्यासोबत शारीरिक छळ म्हणजेच मारहाण, जातीवाचक शिवीगाळ अशा घटना घडल्या. आणि यानंतर जेव्हा त्या मुली या सगळ्या त्रासाला कंटाळून पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पुढे आल्या तर पोलीस हे गुन्हा दाखल करत नव्हते आणि मुलींनी जे ठरवलेलं होतं की यांच्यावरती ॲट्रॉसिटी करायची, कारण की जातीवाचक शिवीगाळ इथे झालेली आहे, जातीवरून भेदभाव करून मारहाण इथं पोलिसांकडून या मुलींना झालेली होती. तर या सर्व गोष्टींना नजर नजरेत घेऊन आपण हे म्हणू शकतो का की भारतात खरंच जातीभेद संपलेला आहे? ज्या पोलिसांकडून पोलिसांकडे पाहून आपल्याला सुरक्षितता वाटली पाहिजे त्या पोलिसांकडून अशी वागणूक भेटणे आणि जातीबद्दल एवढी तेढ निर्माण करणे जाती जातींमध्ये की जातीवाचक शिवीगाळ हे पोलिसांकडून होणे हे अत्यंत एक लाजीरवाणी गोष्ट आहे. पोलिसांना पाहून जनतेला जे आहे सुरक्षितता वाटली पाहिजे, परंतु सध्याला महाराष्ट्रातल्या पोलिसांकडे बघून जनतेला हा राग येतो आणि एक भीती वाटते की पोलीस हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या खोट्या आरोपात का होईना फसवतील. कारण की सध्याला जे मनुवादी सरकार आहे ते थोडंसं असं दलितांना चॉकलेट दिल्यासारखं देऊन त्यांना एक दिलासा देतो आणि दुसरीकडे जातीवाद पसरवण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रात हे मनुवादी सरकार करत आहे.
या सर्व गोष्टींमध्ये तर हे पाहता आपल्याला हे म्हणता येईल का की हे प्रकरण भारतामध्ये पहिलंच आहे? तर बिलकुल नाही. यापूर्वी मी ही प्रिंट मुद्दाम काढलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की सेम जे आहे घटना केरळमध्ये पेरुकाडा प्रकरण जे आहे झालेलं आहे. यामध्ये एक दलित महिलेला चोरीच्या आरोपामध्ये तब्बल वीस तास पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं आणि पूर्ण चाचणी केल्यानंतर त्यामध्ये असं सिद्ध झालं की या महिलेने चोरी केलेली नाही. तर या वीस तासामध्ये त्या महिलेचा छळ कशा प्रकारे झाला असेल याचा विचार आपण करू शकतो. अशाच अनेक घटना ज्या आहेत भारतामध्ये होतात. आपण भारताला जे आहे विश्वगुरु म्हणतो, तर हे आपलं विश्वगुरु आहे का? खरंच जातीवाद संपत आहे का? एकीकडे जे आहे सर्वत्र रिझर्वेशन बद्दल भांडणं चालू आहे, तर खरंच जातीवाद संपलेला आहे का? खरंच रिझर्वेशन काढण्याची गरज आपल्याला पडेल का? जर जातीवाद नसेलच तर अशा घटना वारंवार भारतामध्ये का होतात? आणि मेन म्हणलं तर अशा घटना पोलिसांकडून, एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याकडून होणं हे अतिशय लाजिरवाणी बाब आहे आणि त्यामध्ये सुद्धा सरकारकडून कोणतंही पाऊल उचलण्यात न येणं हे त्यापेक्षा अजून सुद्धा जे आहे लाजिरवाणी गोष्ट आहे. ॲट्रॉसिटी जो ऍक्ट आहे, जो त्या महिला त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती लावणार होत्या, ज्या तीन दलित महिला त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती लावणार होत्या, त्या ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये अशी तरतूद आहे की ॲट्रॉसिटी कोणी लिहायला आलं तर कोणतीही चाचणी न घेता पहिलं जे आहे ॲट्रॉसिटीची एफ आय आर ही नोंदणी झाली पाहिजे आणि त्यानंतर त्यातील पुढील जे काही चौकशी आहे ती करण्यात यायला हवी. अशी तरतूद त्या ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये आहे. कोणतंही वेळ न लावता ते तक्रार तोंडी असो लेखी असो ती पोलिसांनी घेणं हे बंधनकारक आहे, अशी तरतूद ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये आहे. आणि तक्रार नोंदवणी झाल्यानंतरच त्यावरती चौकशी करण्यात यावी अशी सुद्धा तरतूद त्यामध्ये आहे. आणि दुसरं म्हणायला गेलं तर या महिले महिलांना इतका वेळ तक्रारीसाठी बसून ठेवलं तर ते तर झालंच, परंतु शेवटी त्यांनी एका पी आयच्या मार्फत, त्या पी आयचं नाव मी घेतोय ते संदीप नारायण देशमाने, ही अशी नोटीस जी आहे त्या महिलांना त्यांनी साडेसतरा तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून अशी नोटीस दिलेली आहे, ज्यामध्ये लिहिलं आहे की वरील संदर्भान्वये असे नमूद करण्यात येत आहे की संदर्भ क्रमांक एक नुसार दिलेल्या पत्रानुसार व संदर्भ क्रमांक दोन नुसार प्राप्त अर्जानुसार तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथमदर्शनी घडलेली घटना व घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्यायसंहिता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अठराशे एकोणनव्वद अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचे दिसून येत आहे. आणि हे जे आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोथरूड पोलीस स्टेशन यांचे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. परंतु ॲट्रॉसिटी हा कायदा जो आहे हा पी आयच्या अंतर्गत येत नाही. हा जो आहे डीवायएसपी किंवा त्याच्या लेवलच्या ऑफिसर्स जे आहेत ॲट्रॉसिटीचा कायदा हा सांभाळतात. यामध्ये पोलीस ठाण्याचं काम एवढंच असतं की जो जेव्हा एखादा व्यक्ती ॲट्रॉसिटी नोंदवायला येतो तेव्हा फक्त त्यांनी एफ आय आर नोंदवून घ्यायची असती आणि त्या पुढील प्रक्रिया जी आहे सिनियर पोलीस ऑफिसर्स करतात. तर हे असं म्हणता येईल की या पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांच्यावरती वरिष्ठांच्या दबावामुळे यांनी सही केलेली असावी, कारण की हे पाहता हा हक्क पी I कडे नाही की ॲट्रॉसिटी होणार नाही हे म्हणणं पी आयच्या अंतर्गत येत नाही. आणि पहिली गोष्ट तर ॲट्रॉसिटी हे होईल न होईल हा प्रश्न राहिलाच, परंतु एखादी व्यक्ती दलित व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ॲट्रॉसिटी नोंदवायला कोणताही प्रश्न न विचारता ते ॲट्रॉसिटी नोंदवून घेणं हे पोलिसांचं काम आहे, जे या केसमध्ये पोलिसांनी केलेलं नाही. आणि त्या महिलांच्या त्या तीन दलित मुलींच्या म्हणण्यानुसार त्यांना जे आहे पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही जिथे लावलेले आहेत त्या एरियामध्ये ठेवलं नाही. ज्या रूममध्ये सीसीटीव्ही नाही अशा रूममध्ये नेऊन त्यांच्यासोबत मारहाण आणि शिवीगाळ करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सर्व पोलीस स्टेशनच्या सर्व परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावणं हे बंधनकारक आहे आणि जेथे सीसीटीव्ही नाही असे रूम जे आहेत बंद करण्यात यावे, पाडण्यात यावे अशी एक मागणी मी ठेवतो. तर या पोलीस खात्याने जे आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे सुद्धा पालन केलेले नाही. आणि त्यानंतर पाहायचे झाले तर तिथं आमदार रोहित पवार, त्यानंतर प्रका प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र सुजात आंबेडकर, त्यानंतर त्यांच्या पत्नी हे सर्व उपस्थित असून सुद्धा पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिला. हे असं एवढं गंभीर प्रकरण आहे.
अशा प्रकरणांमध्ये हे जे प्रकरण आहे हे आपल्या घरापर्यंत यायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे सर्व लोकांनी आताच सावध होण्याची गरज आहे, कारण की जो सरकार आहे ना आता संघटना संपवण्याच्या मार्गावरती आहे. जनसुरक्षा विधेयक कायदा या सरकारने आणलेला आहे, ज्यामध्ये कोणत्याही संघटनेला आंदोलन करण्याची असेल किंवा सरकारच्या बाबतीत विरोध करण्याची ताकद जी आहे ही कमी करण्यात आलेली आहे. म्हणजे या सरकारनं काही करो जनतेला त्याचा विरोध करण्याचा अधिकार हा कमी करण्यात आलेला आहे. असं हे मनुवादी सरकार आपल्याला लवकरच संपवावं लागेल असं मी सर्वांना एक उपदेश देतो आणि या विषयावरती सर्व महाराष्ट्राने जे आहे आवाज उचलावा आणि या मुलींना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा सर्वांकडून करतो. जय भीम, जिंदाबाद.